बाई जवळ घे.
म्हण म्हण म्हण, काय प्रॉब्लेम नाही, म्हण.
माझं नाव शकुंतला होनमाने, राहणार बुरंबाळ, पलूस तालुका, सांगली जिल्हा. मी आता इथे शिरगाव रघुनाथ कविकार माझा भाऊ रघुराज मेटकरी त्यांचं नाव. मी रघुराज मेटकऱ्यावरनं कविकारावरनं गाणं म्हणते. इट्या शहरामंदी बाई, इट्या शहरामंदी कविकार नटल्याती, कविकार नटल्याती, कविकार ग नटल्याती. योगेश मेटकऱ्याचा बाई रुपेश मेटकऱ्याचा, माझ्या भाच्या ग बाळा यांचा समलं जरीच सुटल्याती, समलं जरीच सुटल्याती. बाई इट्या शहरामंदी, ह्या ग इट्या शहरामंदी कविकार ग बघायला, कविकार ग बघायला उभा राहील सडकला, राहील सडकला, उभा राहील सडकला. माझ्या पाठीच्या बंधूजीचा ग फेटा कवीचा फडकला, रघुराज या मेटकऱ्याचा फेटा कवीचा फडकला. कविकार ग बघायला, कविकार ग बघायला उभा राहिली आळीत, राहिली आळीत ग रघुराजे मेटकरी बंधू माझा. कवी कवीच्या मेळ्यात, कवी कवीच्या मेळ्यात, उभा कवीच्या मेळ्यात. लाल पाकळ्याचं फुल बाई गुलाबाचं फुल हाई कवींच्या किशायाला, कवीच्या किशायाला, हाई कवींच्या किशायाला, कवीच्या किशाईत रघुराज बंधू माझा. पाठीचा माझा बंधू कवी चमकला देशाईत, कवी गाजला देशाईत, कवी बाई गाजला देशाईत, कवी गाजला देशायात. असे बंधूर्न कवी म्हणते, बाई बंधूजी माझा भोळा, भाऊज गुजर माझी शानी, गुजर माझी शानी, तांब्या भरून देती पाणी, पाया पडती वाकुईनी, पाया पडती वाकुईनी. बस.